नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला प्रत्येक वेळेस वेगळा विषय, हटके विषय सतत दाखवण्याचं काम करतोय. मी आता मुरुम शहरात आहे, उमरगा तालुक्यातलं हे मुरुम शहर आहे आणि इथं आता महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक आले होते. त्यांनी बस स्टँडचं उद्घाटन सुद्धा केलं इथं आणि इथं त्यांचा कार्यक्रम पार पडला. आता कार्यक्रम पार पडल्यानंतर ही मंडळी इथं बाहेर मुलं होते उभारलेले. काय नाव आहे?
सलमान ढोबळे.
काय होता कार्यक्रम इथं?
बस स्टँडला निधी आणलेली होती ज्ञानराज चौगुले सरांनी, तेच त्याच्याबद्दल आले ते उद्घाटनला.
इथं कशी परिस्थिती होती बस स्टँडच्या अगोदर?
खड्डे होते, हे ते पाणी थांबत होतं पावसानं, सगळं हे होत होतं.
मग आता इथं
आता काय, आता निधी आणल्यानंतर चांगलंच होईल की आता.
माझं नाव प्रवीण सुटके.
हा, बोला.
मी बेळंबचं आहे.
इकडे आहे आपला कॅमेरा चालू.
हो, मी बेळंब.
आपला इकडे कॅमेरा चालू आहे.
हो साहेब.
अहो, इकडे बघून बोला हो.
मला कॅमेऱ्याकडे बोलायचं नाही, मला परिस्थितीवर बोलायचं साहेब.
अहो, तुम्ही कशावर बोला, इकडे बघून बोला. हा, बोला.
मी बेळंबचा आहे.
हा, मग
आजपर्यंत तिथं त्या बसस्टॉपमध्ये खड्डे होत होते, काय काय होत होतं, पण आता निधी आली. त्याच्यानंतर 5 कोटीची निधी दिलेत साहेबांनी आणि प्रताप सरनाईक साहेबांनी, आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी, आणि त्यांच्याकडून निधी घेण्यासाठी आपले ज्ञानराज चौगुले साहेब, त्याच्यानंतर रवी सरांनी अतोनात प्रयत्न करून त्यांनी ही योजना आणली आणि योजना आणल्याबद्दल हे कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला आम्ही स्वखुशीनं स्वखर्चानं आलोय आम्ही.
पुण्यात?
आणि आजच्या नंतर परिस्थिती वेगळी असेल आणि चांगलं बस स्टॉप मिळेल आम्हाला, चांगली सुविधा मिळेल, याच्यासाठी आम्ही खुशीनं आलो साहेब.
होय, बोला.
काय नाही साहेब, आनंद आहे.
कुठून आला तुम्ही?
बेळंब.
बरं, दोघं सोबतच आला काय?
हा, दोस्त आहो आम्ही.
होय, बोला, अर्धच बोलायचं राहिलं आपलं.
मुरुम शहरामध्ये बस स्टँड आणलेली आम्हाला एक अभिनंदन आहे. पहिल्या मुरुम शहरात ही बस स्टँडची व्यवस्थित जे आहे लई खराब होती, पावसामुळे जे खड्डे होत होते, पाणी थांबत होतं. आता जे आहे, आता माननीय उमरग्याचे आमदार ज्ञानराज चौगुले साहेब त्यांनी निधी आणलेले आहेत. आम्ही ही अपेक्षा करतो की आमचं बस स्टँड जे मुरुम शहरातलं चांगलं बनावं आणि चांगलं दिसावं, सगळ्यांना लोकांची अपेक्षा आहे.
दुसरं कोण आलं होतं इथं?
दुसरं
दुसरे आमदार वगैरे कोणी आलं होतं?
आमदार जो आहे आपल्या धाराशिवचे पालकमंत्री आले ते.
बोला बोला, काय म्हणले, काय सांगाल आता इथं कार्यक्रम पार पडलाय? बोला ना. आता इतक्या वेळ तर पोपटासारखं बोलायला होतं, आता काय झालं? क्या अरे तोते के जैसे बात कर रहे थे अभी, इतनी देर अभी बात कर रहे थे, अभी क्या बात कर रहे, इतनी देर क्या हुआ अभी बोलो.
तो हमारे बस स्टैंड के लिए जो हमारे जो आमदार हैं उमरगा तालुके के ज्ञानराज चौगुले सर, इन्होंने 5 कोटी के जो निधि लेके आए तो उनका बहुत शुक्रिया अदा करते हैं. और हमारे जो बस स्टैंड मुरुम शहर में जो बस स्टैंड जो हो रहा है, तो बस स्टैंड के अंदर पहले बहुत खड्डे थे, तो बरोबर सही से बस स्टैंड नहीं था, तो यहाँ पे तो उन्होंने जो निधि जो लेके आए तो उनका बहुत शुक्रिया अदा करते हैं कि बस स्टैंड का जो काम है वो थोड़ा अच्छे तरह हो जाए, तो जल्द से जल्द हो जाए, हमारे यही प्रयत्न है.
हो, काय सांगाल, कार्यक्रम होता इथं आता?
आजच्या झालेल्या कार्यक्रमाबद्दल आम्ही समाधान व्यक्त करतो आणि जे मुरुमचे जे आजपर्यंत आम्ही जे वाट पाहत होतो, प्रतीक्षित होतो, त्या कामाला आज पूर्णविराम मिळाला असं मला खरं मनापासून म्हणायचं आहे. आणि येणाऱ्या पुढील काळात असंच विकासाचे कामं व्हावं हीच इच्छा आमची या सरकारकडून व्यक्त करतो.
तुम्ही कुठून आले?
मुरुमचीच आहे.
बरं, काय काय होता कार्यक्रम?
कार्यक्रम आज बस स्टँडचं उद्घाटन होतं, पायाभरणी पायाचं ते झालंय आणि चांगलं झालंय. आम्हाला अति आनंद आहे. चांगलं आमच्या गावचं सुधारणा झाली.
हो, इकडे पण आहेत काय मामा? बोला, काय म्हणता? बोला काय तर. होता कार्यक्रमाला इथं? होता कार्यक्रम बघितला का?
हा, बघितलं.
काय होता कार्यक्रम इथं?
मध्ये
हा,
साहेबाचं काय होतं?
काय बच काय होतं माहित नाही का? नाही, कोण आलत मग इथं?
काय साहेबाचं काय
कळत नाही काय? होय, बोला.
मंत्री साहेब आलते.
कोण आलत?
प्रताप सरनाईक.
बरं.
ज्ञानराव चौगुले साहेबांच्या प्रयत्नामुळे ना बस स्टँडचं काम झालं.
बरं. आधी नव्हतं का? कसं होतं आधी?
आधी बी होतं, आता आता त्यांनी आधीच केलेलं आहे, आता त्यांनी भूमिपूजन करून गेले चौगुले साहेबांमुळे.
हो, बोला. अहो, बोलायचं नाही तुम्हाला? नाही, तुम्ही इथं कार्यक्रमाला होता आता. काय नाव तुमचं?
बसवराज समन.
तुम्ही बोला ना, दुसऱ्याचं कशाला दाखवायला?
बसवराज समन. पालकमंत्री आले ते प्रताप सरनाईक.
बरोबर. काय काय होता कार्यक्रम?
कार्यक्रम बस स्टँडचं, बस स्टँडचं 5 कोटी दिले.
5 कोटी रुपये बस स्टँड.
हा, बस स्टँड.
मग पुढं?
पुढं काय नाही.
कसं होतं बस स्टँड अगोदर?
अगोदर बस स्टँड बारका होतं, आता मोठं झालं.
आता कशी परिस्थिती राहील पुढं मग?
चांगलं राहिलं, पैसे दिले तर काम होणारच की.
होय, तुम्ही होते का कार्यक्रमाला? नाही, नुसतं बघायला आले लोक. हा, अरे बोला की, काय होता कार्यक्रम? बघा, इथं मुरुम शहरामध्ये महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक हे आले होते आणि त्यांनी आता इथं मुरुम शहरामध्ये बस स्थानकाचं उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं आणि कामाचं भूमिपूजन केलं आणि त्याच्यानंतर इथं त्यांचा मेळावा होता. इथं कार्यक्रम पार पडलाय. कार्यक्रमामध्ये आलेले लोक आहेत, काही नागरिक आहेत, सर्वसामान्य लोक असतात. काही लोकांना बोलता आलं, काही लोकांना बोलता आलं नाही. जशाला तसा जसा आहे तसा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय. विषय कोणतेही असो, आम्ही थेट आणि आमच्याच कॅमेऱ्यामध्ये आम्ही शूटिंग करतोय. आजची शूटिंगसुद्धा मी बातमीच्या नंतर दाखवणार आहे. सगळ्या मुरुम शहरातला कार्यक्रम जो झाला त्या कार्यक्रमाचं आम्ही चित्रीकरण, व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे. शेवटी बघूया मात्र या कार्यक्रमाला आलेले लोक काय म्हणाले आणि नेमकं कार्यक्रम काय होता याबद्दल सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवण्याचा प्रयत्न मी तुम्हाला केलेला आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. वेगळे विषय वेगळे चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. जवळ जा.
तुकारामांचा एक अभंग आहे, आनंदाची डोही आनंद तरंग, आनंदाची मला मंगल कार्यालयात आपण निवेदन आहे. या ठिकाणी फक्त ते 5च मिनिट राहणार आहेत. इथला कार्यक्रम झाल्यानंतर थोड्याच अंतरावर देऊ शकता वैयक्तिक स्वरूपात.
भूमिपूजनाच्या साक्षीदार होण्यासाठी, या शिलान्यासाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वांनी या परिसरातील सर्व पदाधिकाऱ्यांचं मुरुम शहर महायुतीच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत. या ठिकाणी आपल्याला सूचना देण्यात येत आहे की मान्य
प्रमुख मान्यवरांनी त्या रिकाम्या खुर्चीवरती स्थानापन्न व्हायचं आहे. मी बाकीच्या सर्वच घटक पक्षातील नेत्यांना विनंती करतो की आपण जागा रिकामी करावी. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी आदरणीय प्रतापरावजी सरनाईक साहेबांचा सन्मान करायचा आहे. या ठिकाणी लागलीच मी महाराष्ट्र जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आदरणीय प्रतापरावजी सरनाईक
सर या की सर सर पोलीस प्रशासनांना, पोलीस प्रशासनांना साईडला काढायला, साईडला काढायला लावा, साईडला. हा अनेक माईक आहे का? माईक अनेक, माईक अनेक, माईक माईक अनेक.
अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी तथा।
अरे सरका ना बाजूला थोडं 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 पाठीमाग सरका.
सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. समोर कुणीही गर्दी करू नका, ही आग्रहाची विनंती. या भागातील अनेक जण या ठिकाणी जमलेले आहेत, तरी मी मीडियालाही विनंती करतो की थोडंसं आपण मागील लोकांसाठी थोडीशी जागा करून द्यायची आहे. या ठिकाणी महामंडळाच्या वतीने आदरणीय प्रतापरावजी सरनाईक साहेबांचा 12% मॅडम, 12% मॅडम, अनगाव 12% मॅडम यांना मी विनंती करतो की आपण बाकीच्या सर्वांना त्या ठिकाणी आहे यायचं आहे. सर्व मीडिया त्यांनाही विनंती आहे की तुम्ही थोडंसं स्पेस द्यायचा आहे. या ठिकाणी नंतरचा कार्यक्रम रत्नमाला मंगल कार्यालयामध्ये होणार आहे. लोकार्पण सोहळा संपन्न झाला आहे. सर्वांना मी विनंती करतो की आपण रत्नमाला मंगल कार्यालयाच्या सभागृहाकडे जावं. सर्वांनी मंगल कार्यालयाकडे जाण्याची कृपया करावी. सर्वांना माजी आमदार माननीय ज्ञानराज चौगुले साहेब यांच्या माध्यमातून 5 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला होता. प्रत्यक्षामध्ये महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री माननीय प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी या बस स्थानकाचं या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालेलं आहे. धन्यवाद. सर्वांना विनंती आहे की हा पुढील कार्यक्रम रत्नमाला मंगल कार्यालयामध्ये होणार आहे. सर्वच्या सर्वजण रत्नमाला मंगल कार्यालयाकडे हे करायचं आहे. त्या ठिकाणी भोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था संवाद मेळावा रत्नमाला मंगल कार्यालय ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी कोणीही गर्दी न करता सर्वजण रत्नमाला मंगल कार्यालयाकडे स्थानापन्न व्हायचा. रत्नमाला मंगल कार्यालयामध्ये सर्व शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
अवघ्या 5च मिनिटामध्ये महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री Pratapji Sarnaik साहेब या ठिकाणी उपस्थित.
thank you
कुठे आपली गाडी, आपली गाडी कुठे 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 कुठे?
ते प्राध्यापक गायकवाड सर, आमचे सहकारी आणि या परिसरातील लोकप्रिय माजी आमदार ज्ञानराज चौगुलेजी, खरं तर आज सकाळपासून एवढे कार्यक्रम घेतले आणि अजूनही इकडे दोन कार्यक्रम करून सोलापुरामध्ये कार्यक्रम आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ देऊ शकत नाही, त्याबद्दल मी व्यक्त करतो. परंतु आज आमचे सहकारी ज्ञानराज चौगुले यांनी गेल्या अनेक वर्षापासून, गेले 15 वर्ष या भागाचे ते आमदार होते आणि मध्यंतरी एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना या मतदारसंघाचा कायापालट करण्याचं एक पवित्र काम त्यांनी शिंदे साहेबांच्या माध्यमातून केलं. आणि त्यापैकी या जो उमरगा तुमचा बस स्टेशन आहे त्याचा खर्च अंदाजे 5 कोटी आहे आणि मुरुम बस स्थानकाची पुनर्बांधणी करणे या शीर्षकाखाली त्यांनी ही मंजुरी घेतली. 5 कोटी रुपयाच्या कामामध्ये अतिशय चांगली वास्तू या ठिकाणी तुमच्या सगळ्यांना भेट मिळणारच आहे. परंतु मी या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या धाराशिव जिल्ह्याचा पूर्ण विकास करण्यासाठी महायुती सरकारनं, म्हणजे आमचं शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे सरकार, आरपीआयचं सरकार या धाराशिव जिल्ह्याचा काया पालट करण्यासाठी मला पालकमंत्री म्हणून त्यांनी केलेलं आहे. निश्चितपणे आपल्या जिल्ह्याचा काया पालट करत असताना जो काही निधी आपल्याला लागेल तो निधी पूर्णतः आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी वापरत आहे. मंचावर भारतीय जनता पक्षाचे अनेक नेते आहेत, शिवसेनेचे नेते आहेत, आमचे शहर प्रमुख आहेत, आमचे जिल्हा प्रमुख आहेत, आमचे नेते मंडळी या ठिकाणी आहेत. या सगळ्यांना एकत्रित घेऊन येणाऱ्या महापालिका असू द्या, नगर परिषदा असू द्या, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका सुद्धा आपल्याला जिंकायच्या आणि त्या माध्यमातून काम करत असताना ही आता सुरुवात आहे. आचारसंहिता केव्हाही लागेल, परंतु आचारसंहिता लागण्यापूर्वी आपल्या परिसराचा विकास व्हावा. मुरुम शहरासाठी आतापर्यंत 30 कोटी रुपये आमचे सहकारी श्री ज्ञानराज चौगुले यांनी मंजूर केलेले आहेत आणि त्याचं सुद्धा काम मोठ्या प्रमाणात चालू आहे.
या बस स्थानकासाठी 5 कोटी रुपये तर ठीक आहे, परंतु अजूनही चौगुले साहेब काही निधी लागेल तरी काय काळजी करू नका. आपलं सक्षम आहे सरकार. जर काही आपल्या उमरगा विधानसभा मतदारसंघ असू द्या किंवा धाराशिवचे अन्य कुठले प्रश्न असू द्या, तुमचा पालकमंत्री सक्षम आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आपण आपल्या जिल्ह्याची परिस्थिती समजावून घेऊ. जे भारतीय जनता पक्षाचे सुद्धा पदाधिकारी आहेत, राष्ट्रवादीचे सुद्धा आहेत, त्यांना एकत्र घेऊन आपण ह्या जिल्ह्याच्या विकासासाठी आणि ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी कुठलीही कमतरता होऊ देणार नाही अशी ग्वाही देतो. जास्त खरं तर तुमच्याशी खूप वेळ बोलायचं होतं, परंतु अजूनही अन्य कार्यक्रम असल्या कारणानं मला आपली रजा घ्यावी लागेल. या ठिकाणी मंचावरचे कार्यक्रम आणि भाषण जे आहे बाकी इतर आपले मान्यवर तर देतीलच, परंतु मला पुढल्या कार्यक्रमाला जायचं असल्या कारणानं आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर या कार्यक्रमाचा आभार करण्यासाठी मी माजी प्राचार्य दत्तात्रय इंगळे सरांना विनंती करतो की आपण आभार व्यक्त करावं.
हॅलो, हे पहा, आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सर्व यातील नेते मंडळी या सर्वांचं स्वागत करतो. मुरुमसाठी या ठिकाणी माननीय ज्ञानराज चौगुले साहेबांनी आतापर्यंत आता सांगितल्याप्रमाणे 30 कोटीचा निधी या ठिकाणी दिला. हा निधी कुठे कुठे दिला याचा जर आपण विचार केला तर जवळपास या ठिकाणी
जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. स्टेजवर कोणी गर्दी करू नका. आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम सुरू होत आहे. इंगळे सर.
हा, तर मित्र हो, मुरुम आणि मुरुम परिसरासाठी ज्ञानराज चौगुले साहेबांनी फार मोठं योगदान दिलं. फक्त हे एकदाच नाही, तर मुरुममध्ये या ठिकाणी वेगळ्या भागामध्ये जे निधी दिला त्याचा थोडक्यामध्ये तुम्हाला उल्लेख करतो की संभाजीनगरमध्ये या ठिकाणी 1 कोटी 30 लाख रुपये बालोद्यासाठी दिले. त्यानंतर महादेव मंदिर असेल, दत्ताई मंदिर असेल, माऊली मंदिर असेल, या सर्वांसाठी 40-40 कोटी लाख रुपये दिले. तर अशा पद्धतीनं मुरुम परिसरामध्ये जो रोड होत आहे की त्या रोडसाठी या ठिकाणी जवळपास 2 कोटी रुपये दिले. आणि त्यानंतर मुरुममध्ये एक भव्य स्वरूपाचा क्रीडा
विनंती आहे की स्टेजवरून सर्वांना खाली यायचं आहे.
वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या गावातून वेगवेगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्या सर्वांचं या ठिकाणी पुनश्च या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपणास काही निवेदन द्यायचं असेल तर ते निवेदन शांतपणे द्यावे की पालकमंत्र्यांना बराचसा वेळ झाला.
भोजनाची व्यवस्था सर्वांना केलेली आहे, तरी विनंती की सर्व शिस्तीमध्ये जेवण करून जायचं आहे. घाई गडबड न करता आजचा हा भव्य दिव्य असा कार्यक्रम आजच्या या ठिकाणी.